आणि शोपीसच्या बऱ्याचशा वस्तू आहेत, पण पावसामुळे जरा कमी केलेला आहे.
आवाज येतो का?
हा,
छान आहे बघा वाक्य.
हा वुडन कप आहे आपला, पूर्ण हा वुडन राहणार आहे, वुडनमध्ये कप राहणार आहे.
छान आहे.
आणि आतल्या बाजूला ते गरम राहणार पण.
हा, त्याच्यामध्ये आपल्याकडं आता हा फक्त कप आहे, याच्यामध्ये ग्लास असणार आहे, बरेच आयटम आहे त्याच्यामध्ये. जर ताट म्हणलं तर ताट पण आपल्या जेवणाचा तो पण आहे
आणि लाकूड बाहेर असल्यामुळे गरम पण म्हणजे भाजणार पण नाही ना, गरम पण राहणार, भाजणार पण नाही ते.
आणि स्टायलिश पण आहे, स्टँडर्ड पण तो तुमचा चांगला आहे.
हम्म.
हा वुडनमध्ये आपल्याला चपाती बॉक्स म्हणून किंवा वाट
वा, भाजी वगैरे ठेवायला. हम्म.
हॉटपॉट म्हणतात त्याला. हा पूर्ण वुडन राहतो, आतून स्टील राहतो.
लाकडी.
त्यामुळे म्हणजे आहे अशी म्हणजे आपण चपाती वगैरे पोळी वगैरे केली तर ती आहे अशी गरम राहू शकते. आणि जर बघितला तर हे लाकडी वुडनमध्ये राहणार आहे सगळे फ्रूट, सगळे वुडन आहे, प्रॉपर वुडनमध्ये राहणार आहे.
मुलांपासून बाहेरपासून याचे कलर म्हणले जातात.
तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, आता हा पूर्ण मार्केटला बघितला प्लास्टिक वगैरे असू शकतो, पण आपल्याकडे जर बघितलं हा पूर्ण वुडन आहे.
हम्म.
वुडन आहे आपल्याकडे. जर पहिला बघितलं असेल किंवा तुम्हाला स्टीलमध्ये
ग्लो स्टिक्स
पत्र्याचा पत्र्याचा.
यायचा, पत्र्याचा स्टील यायचा. आता पण हा वुडनमध्ये पण आपण
मुलांना अट्रॅक्टिव्ह राहतं ना खूप.
मुलांना ब्रेन डेव्हलपमेंट
आपलं तर इंडियामधलं सगळ्यात फर्स्ट कलर जर म्हणलं तर आपलं वॉर्ली पेंटिंगमध्ये हा पूर्ण आपला इंडियामध्ये आपलं कल्चरल कलर आहे. तर याच्याचा यूज करून आपण हे आपलं वॉलपीससाठी तयार केलेला आहे. याच्यामध्ये पण साईज आहे, हा एक साईज आहे, हा साईज आहे, याच्यापेक्षा मोठी बिग साईज.
बसणार आहे, जेणेकरून मुलांना ब्रेन डेव्हलपमेंट ह्या गोष्टी बेस्ट होतात. हा मुलांना भातुकली सेट, लहान सेट सगळं. आता जर मुलांना जर लहान मुलांना म्हटलं की चूल म्हणजे माहीत नाही, जातं माहीत नाही आहे, पळपुट लाटणं माहीत असेल कदाचित, पण बाकी गोष्टी माहीत नाही. त्याच्यामध्ये आम्ही हा मोठा सेट बनवलेला आहे. त्यामध्ये सूप आहे, जातं आहे, पळपुट लाटणं आहे, हा विळी आहे, चूल आहे.
हम्म. सुपली पण आहे त्यात. विळी आहे.
म्हणजे मुलांना आता माहीत होतं की बाबा याचा यूज काय आहे आणि काय नाही. ते अशा गोष्टी आम्ही हा
ही छोटी ही तीच आहे, तीच आहे, सेम आहे. हे लावले त्यापेक्षा जर छोटी नाही भेटणार मला. आणि हे तुम्हाला छोटी पाहिजे असेल, हे दोन्ही कार्डाची.
आपल्या रविवारचं बँक सुद्धा अवेलेबल आहेत. आता ह्यात आपल्याकडे फक्त 3 मॉडेल्स आहेत, पण बघितलं तर आपल्याकडे 8 ते 10 मॉडेल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
बरी आहे. अच्छा.
त्याच्यामध्ये आपण पूर्ण वुडनमध्ये याला चावी दिलेला आहे, हा ह्याच्यामध्ये इथं चावी आहे, लॉक आहे, याला खाली इथं म्हणलं तर इथं लॉक आहे, त्याच्यामध्ये इथं लॉक आहे, जेणेकरून युजन मल्टीपर्पज म्हणजे जास्त काळ टिकेल पण आणि पुन्हा पुन्हा आपल्याला रियूज करता येईल.
खालनं काढायचं. हां.
असं नाही की बाबा ते फोडून दिलं की संपला, कायमस्वरूपी राहू शकतो. वुडनमध्ये आहे.
हे पण चांगलं आहे.
हे म्हणलं ते बैलगाडी क्राफ्ट म्हणजे आता जास्तीत जास्त आता इंडियामध्ये जास्त प्रचलित चालू आहे. आता मी ह्या बेसिक मॉडेल ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये आमच्याकडे 5 ते 6 वेगवेगळे मॉडेल आहेत.
आणि हे बैल लावू शकतो आपण. हं?
हां, बैल लावू शकतो.
अच्छा. हो हो.
आता आपल्याकडे हे चिनी मातीचे बैल आहेत आपल्या प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये, पण याच्यामध्ये आपल्याकडे फायबरमध्ये पण बैल आहेत. गाडी पाहिजे तर मोठी साईजमध्ये पण आम्ही बनवून देऊ शकतो. जसं तुम्हाला साईज हवी असेल त्यामध्ये आम्ही बनवून देऊ शकतो.
हा वेगळा आहे ना. हा.
हां, त्यामध्ये
हो.
हे पूर्ण मेकॅनिझम आहे.
सारखं.
याच्यामध्ये जर बघितलं ते बेरिंग्स आहेत, त्याच्यामध्ये चेन व्हील्स आहेत, परत नटबोल्ट्स आहेत.
हो हो हो. हो हो.
ह्याचा याचा हे बेंडर याच्यामध्ये हे सगळं स्पेअर पार्ट असेंबल करून हे बनलेलं आहे.
हे सगळं तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता? हां, बांधलेले आहे. हां. हो हो हो, चालेल.
डम्पिंग होते बाहेर, डम्पिंग घ्यायला.
तर घरगुती प्रकारमध्ये जर म्हणलं तर हे मसाले म्हणतात, मसाले डबा म्हणा किंवा आपले तर ड्रायफ्रूट्स असतील, त्याच्यासाठी हे तुम्हाला बेस्ट प्रोडक्ट राहणार आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये काय राहणार आहे, पूर्ण एअर पॅक राहतो, त्यामुळे आपले मसाले ताजे आहे असे राहू शकतात. म्हणजे जास्तीत जास्त कोकणामध्ये वगैरे म्हणला किंवा मुंबई साईडला दमट हवामान असतं, तिथं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे राहू शकतं. हे तुम्ही काढू पण शकता आणि हे वॉशेबल पण आहे, त्यामुळे काय अडचण नाही राहणार.
अच्छा.
ह्याच्यामध्ये म्हणला तर हे 9 ब्लॉक्सचे आहेत.
ह्याची काय किंमत आहे बॉक्सची?
याच्यामध्ये म्हणलं तर हे 650ला बसतो आपल्याला, एकदम कमी रेटमध्ये ठेवलेलं आहे, 650 रुपये, 650 रुपये.
हां. अच्छा. हां हां.
याच्यामध्ये साईज म्हणलं तर मोठी साईज पण आहे, त्याच्यामध्ये ही साईज मोठी येते, त्याच्यामध्ये 12 कप येतात.
हो हो. हो हो, छान.
असं जसं कस्टमरला जसं ज्या बॉक्समध्ये जसा पर्पज असेल तसं ते यूज करू शकतात. त्याच्यामध्ये आमच्याकडे जर म्हणलं तर बरेचसे आयटम्स आहेत. त्यामध्ये
हे हे चांगलं आहे. हां.
हे इंडियन कल्चरमध्ये आपल्याला बेस्ट वस्तू बनवलेल्या आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे.
हो हो. हे आहे का चालतं?
आणि बारीक आवाज आहे एकदम, नाही नाही तर ओरिजिनल वापरले पण त्याचा आवाज एकदम बारीक येईल, कारण जी साईज आणि असतं ना ते कमी जास्त, पण त्याची फिनिशिंग मला तरी बेस्ट क्वालिटी येणार आहे.
हां, विषय सोला आहे. हां, आहे का? हो हो हो. अच्छा.
त्याचमध्ये म्हणणार तर असे
हां, चहाचं पण. हां, ते पण आहे ना हे.
कप आहे.
हां. अच्छा. हे भरपूर कारागिरी करायला लागते ना.
हां, त्याच्यामध्ये हे आहे, परत तबला वगैरे असतात ते सगळे संपलेले आहेत, पण तो पण असतो तबला.
हो हो हो. ते हां.
हा सेट राहतो,
वा वा.
त्याचा मिनिचर म्हणतात त्याला आपले. ठीक आहे, ऑपरेटर राहणार आहे, फक्त साऊंड येणार नाही, मिनिचर बनवलेलं आहे.
वा वा. हां हां. ती बोर्ड बघू.
हो हो
हा बोटचा एक थ्रेड आहे. याच्यामध्ये स्मॉल साईज पण येईल, याच्यापेक्षा त्यापेक्षा स्मॉल येईल.
हो हो
बरेचसे म्हणजे कमी जास्त व्हेरियंटमध्ये याच्यामध्ये स्मॉल साईजवर असणार आहेत आपल्याला.
हो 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 हो. ती पालखी आहे ना. हा, हा.
आणि शोपीसच्या बरेचसे वस्तू आहेत. आता पण पावसामुळे जरा कमी केलेला आहे.
ते आवाज येतो का?
हा
छान आहे बघा वात किंचित.
हा वुडन कप आहे आपल्याकडे.
हा हा हा
पूर्ण हा वुडन राहणार आहे, वुडनमध्ये कप राहणार.
हो हो. छान आहे.
आणि आतल्या बाजूला ते गरम राहणार परत.
हा.
हा, याच्यामध्ये आपल्याकडं आता हा फक्त कप आहे, याच्यामध्ये ग्लास असणार आहे. बरेचसे आयटम आहे याच्यामध्ये. जर ताट म्हणलं तर ताट पण आपल्या जेवणाचा तो पण आहे.
आणि लाकूड बाहेर असल्यामुळे गरम पण म्हणजे भाजणार पण नाही.
हा,
हो हो हो.
गरम पण राहणार, भाजणार पण नाही ते.
आणि स्टायलिश पण आहे, स्टँडर्ड पण तो तुमचा दाखवतो. हा
वा वा.
वा, भाजी वगैरे ठेवायला.
वुडनमध्ये आपल्याला चपाती बॉक्स म्हणून किंवा
हा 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 हा. छान.
हॉटपॉट म्हणतात त्याला.
लाकडी.
आपण वुडन राहतो, आतून स्टील राहतो. आणि म्हणजे आहे अशी म्हणजे आपण चपाती वगैरे पोळी वगैरे केली तर ती आहे अशी गरम राहू शकते.
चांगलं. हा.
आणि जर बघितला तर हे लाकडी वुडनमध्ये राहणार आहे सगळे फ्रूट, सगळे वुडन आहे, प्रॉपर वुडनमध्ये राहणार आहे.
हो हो. हो.
जलतरंग तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल.
हम्म.
आता हा पूर्ण मार्केटला बघितलं तर हा प्लास्टिक वगैरे असू शकतो, पण आपल्याकडे जर बघितलं हा पूर्ण वुडन आहे. वुडन स्टिक्स वापरू शकतो, तर मुलांना अट्रॅक्टिव्ह राहतं ना खूप.
हो हो.
आपल्या तर इंडियामधलं सगळ्यात फर्स्ट कलर जर म्हणलं तर आपला वॉर्ली पेंटिंगमध्ये हा पूर्ण आपला इंडियामध्ये आपलं कल्चरल कलर आहे. तर याच्याचा यूज करून आपण हे आपलं वॉलपीससाठी तयार केलेला आहे. याच्यामध्ये पण साईज असतात, हा एक साईज आहे, हा साईज आहे, याच्यापेक्षा मोठी बिग साईज.